अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे, विश्वास मोहिते यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मागणी. महाराष्ट्राचे नाव साहित्य आणि कलाक्षेत्राच्या माध्यमातून संपूर्ण देशातच नव्हे तर आशियापर्यंत पोहोचवण्याचे महान कार्य करणाऱ्या साहित्यरत्न लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांना देशातील सर्वोत्कृष्ट पुरस्कार भारतरत्न देऊन सन्मानित करावे, अशी मागणी लोकाधिकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि आदर्श माता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेल्या निवेदनात असं म्हटलं आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी 35 कादंबऱ्या, 15 कथासंग्रह, 12 पटकथा, त्याचबरोबर इतर साहित्याच्या माध्यमातून दलित पद, दलित, वंचित आणि शेतकरी वर्गाच्या समस्या आणि त्यांची होणारी पिळवणूक याबाबत निर्भीडपणे आपली लेखणी चालवली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचा अनुवाद रशिया आणि आशियामध्ये झाला. कामगारांची चळवळ ही त्यांनी उत्कृष्ट आणि निस्वार्थपणे चालवल्याचा इतिहास आहे. याचबरोबर विविध छोट्या मोठ्या आंदोलनातून समाजाला न्याय देण्याचे महान कार्य त्यावेळी त्यांनी केले होते. त्यांना भारतरत्न पुरस्काराने गौरवले जावे अशी मागणी देशातून सातत्याने होत असताना त्याकडे दुर्लक्ष होत असून ही बाब खरंच निंदनीय आणि विचार करायला लावणारी आहे. यापूर्वी कोणाला भारतरत्न दिले हे खऱ्या अर्थाने चौकशी करणे गरजेचे आहे, कारण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यापेक्षा कितीतरी सामाजिक कार्यात कमी असणाऱ्या लोकांचा भारतरत्न पुरस्कारासाठी विचार होतो आणि अण्णाभाऊंचा का होत नाही असा सवाल विश्वास मोहिते यांनी केला असून अण्णाभाऊ सारख्या थोर समाजसुधारक ज्यांनी महाराष्ट्राच्या नावाचा गौरव देशातच नव्हे तर आशियामध्ये केला आहे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना देशाचा सर्वोत्कृष्ट भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी केली आहे.